पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय नक्की करा. 25 जून 2025 रोजी आषाढ अमावस्या आहे. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय केले जातात. आषाढ अमावस्येचे महत्त्व. पितृपूजा. आषाढ अमावस्या पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करणे, तर्पण करणे, पिंडदान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. पितृदोष निवारण. जर एखाद्याच्या कुंडलीत पितृदोष असेल तर या दिवशी विशेष पूजा आणि उपाय केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळू शकते. दान पुण्य. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि पैसे दान करणे देखील शुभ मानले जाते. उपाय. स्नान आणि तर्पण. सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि पितरांसाठी तर्पण करावे. शक्य नसल्यास घरी गंगाजल टाकून स्नान करावे आणि पितरांचे स्मरण करावे. पिंडदान. ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या पितरांसाठी पिंडदान करावे. यामुळे पितरांना शांती मिळते असे मानले जाते. दानधर्म. गरीब आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र, पैसे दान करावे. विशेषतः काळे तीळ, तांदूळ, गहू दान करणे शुभ मानले जाते. मंत्रपूजा. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि पितृदोषातून मुक्तीसाठी काही मंत्रांचा जप करणे देखील फायदेशीर ठरते. शिवपूजा. काही ठिकाणी या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. शनिदेवाची पूजा. ज्यांना शनिदेवाची कृपा मिळवायची आहे ते शनिदेवाची पूजा करू शकतात. इतर सूचना. या दिवशी कोणतेही शुभ कार्य किंवा नवीन काम सुरू करणे टाळावे असे सांगितले जाते. या दिवशी शक्य असल्यास मौन पाळणे देखील चांगले मानले जाते. घरात सुखशांतीसाठी आणि पितरांच्या आशीर्वादासाठी या दिवशी घरात सत्यनारायणाची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. या उपायांमुळे तुम्हाला आषाढ अमावस्येचा पूर्ण लाभ मिळेल आणि पितरांचा आशीर्वाद मिळेल. अमावस्येच्या दिवशी करायचे उपाय व तोडगे.
अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्या. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बरीच अडचणी दूर होऊ शकतात. या दिवशी काळ्या मुंगळ्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पाप पुण्य कर्म उदय होईल. हेच पुण्य कर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. या दिवशी कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नानादी करून चांदीने निर्मित नाग नागिनची पूजा केली पाहिजे. पांढरे फुलांसोबत याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वांत अचूक उपाय आहे. ज्यांना कालसर्पदोष असेल त्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या रात्री 5 लाल फूल आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या प्रवाहात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने ती खाल्ली तर या उपायाने तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थाचे सेवन नाही केले पाहिजे. अमावस्येच्या दिवशी भुकेले प्राण्यांना भोजन करवण्याचे विशेष महत्त्व आहे. वरील माहिती ही कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.